पण मरगळलेल्या कार्यकर्त्यांना फक्त सत्तेतला वाटाच हवा असतो असं नाही, तर निवडणुकीच्या ज्या सगळ्या धामधुमीमध्ये आपल्या पक्षाच्या उमेदवाराचा घरोघरी जाऊन प्रचारही करायचा असतो. त्याला तो महिनाभरातला धिंगाणा, तो मिनटा मिनटाचा थरार, ती रात्रीची जागरणं, पावभाजी, चहा, सिगारेटचे झुरके, हे सगळं सगळं हवं असतं. कार्यकर्त्याच्या हाताला काम मिळतं आणि मेंदूला चालना मिळते. बिनकामाचे सैनिक आणि म्यान करून ठेवलेल्या तलवारी या दोघांनाही काल परतवे गंज लागतो. प्रचंड हाईप करून ठेवलेली पाडव्याची मनसेची सभा काल आटोपली. आटोपली म्हणजे लिटरली आटोपली. आजकाल राजसाहेब वीस ते पंचवीस मिनिटांपेक्षा जास्त बोलतच नाहीत. सगळं झटपट आटोपण्याच्या मागे असतात. नाशकात म्हणाले, मी इथं आता जास्त काही बोलणार नाही, जे बोलायचं आहे ते पाडव्याला शिवाजी पार्कात बोलेन. आज तर बोलण्यासारखं खूप काही आणि महाराष्ट्र सैनिकांना ऐकण्यासारखंही खूप काही होतं. पण मग आजही तेच झालं. राजसाहेब सभेच्या स्थळी आले त्यावेळेस बाळा नांदगावकर बोलत होते आणि नेहमीप्रमाणे त्यांना साहेब आले आणि साहेब आले म्हणून आपले दोन शब्द खरोखरच दोन शब्दात संपवावे लागले. साहेब मात्र अलीकडे त्यांच्या श्रोत्यांचा पोपट करू लागलेत. हे काय बुवा आपल्याला पटत नाही. नांदगावकर म्हणाले की साहेबांना ऐकायला पार्कात आपल्या पक्षाचा केवढा जनसमुदाय जमलाय, जमतोच तो, आणि दुस-, दुसऱ्या पक्षातलेही लोक आहेत जे लपून छपून ऐकत आहेत. तर बाळा नांदगावकरांचं हे आकलन एकदम सटीक होतं बरं का. दुसऱ्या पक्षातले कशाला, उभा महाराष्ट्र राजसाहेबांच्या भूमिकेकडे लक्ष लावून बसला होता काल. महायुतीच्या दोन एक जागा त्यांच्या भूमिकेनंतरच जाहीर केल्या जातील असं वाटत होतं. मला वाटतं आता शिंदे आणि फडणवीसांना फायनली त्यांचं जागा वाटप जाहीर करायला काहीच हरकत नसावी. पण हे सगळं एवढं सोपं होतं का हो? हे वरवर दिसतंय तेवढं सरळ होतं का? राज ठाकरेंना भाजपा सेना युतीला असं, अ, असा जो बिनशर्त पाठिंबा द्यायचा होता तर त्यासाठी नऊचा आकडा, नऊ तारीख, गुढीपाडवा असे मुहूर्तच हवे होते का? अ, जर का युतीत सहभागी होत दोन चार जागा लढवायच्या होत्या आणि त्या उमेदवारांची नावं जाहीर करायची होती तर एक वेळ साहेबांचा लकी आकडा नऊ कामाला आला असता. पण ही असली फुसकी घोषणा करायला आजचा पाडव्याचाच म्हणजे चा-, पाडवा मेळाव्याचा चांगला दिवस का वाया घालवलाय? आज मनसैनिकांना कुठलंही विचारदर्शन, मार्गदर्शन न मिळता ते बिचारे विधानसभेच्या तयारीला लागायचं म्हणून आपापल्या घरला निघून गेले. अहो, त्या विधानसभेच्या निवडणुका तर अजून बऱ्याच लांब आहेत आणि त्यासुद्धा होतील का, ब-, होतील का म्हणजे आपल्याला अपेक्षित असलेल्या वेळेनुसार त्या होतील का, याबद्दलही अद्याप साशंकता वाटते मला. मग विधानसभेच्या तयारीचं गाजर का दाखवलं गेलंय? आज या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण या विवेचनामधून करणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine.
मित्र, खास करून माझ्या मनसैनिक मित्र, नमस्कार, जय महाराष्ट्र. ज्या दिवसाची मागच्या वीस एक दिवसांपासून तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात तो दिवस काल आला आणि गेलाही. मनसे आणि महायुती यांच्यात काहीतरी गुळपीठ शिजतंय हे समजलेल्या प्रत्येक मनसैनिकाच्या मनात एक पालवी फुटलेली होती. आजवर कुणाचीच युती न करता एकटेच लढून आपला शक्तिपात करून घेत जी आलेली मनसे, त्या मनसेला आता सत्तेच्या विटॅमिनचा डोस मिळणार आणि दोन पाच जागा निवडून आल्या तर त्या जागांचा वापर करून आणि त्या सत्तेचा आधार घेत मागच्या अठरा वर्षात बरीच पडझड झालेल्या या वाड्याची डागडुजी तरी करता येईल असं एकंदर वातावरण सर्वत्र पसरलेलं होतं. पंच्याण्णव टक्के मनसैनिक हा या युतीसाठी सकारात्मकच होता, कारण आजकाल सगळ्यांनाच सत्तेची गणितं समजतात, कुठे काय मिळतं, कुठून काय काढता येतं. अजितदादा ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीचा विस्तार करताना सत्तेचा वापर करत होते तेही महाराष्ट्राच्या जनतेला आमच्यासारख्या विश्लेषकांच्या माध्यमातून कळालेलं आहे आता की ते मोठा निधी आपल्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना देऊन त्यांना शासकीय कंत्राटदार, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर बनवून सशक्त करत आले. या पदाधिकाऱ्यांची क्रयशक्ती वाढल्यानं त्यांच्याकडूनच पक्षाचे पुढचे सगळे कार्यक्रम राबवून घेणं असो, मतदारसंघातली छोटी मोठी कामं करून घेणं असो आणि त्यातून आपली वोट बँक बांधणं असो, हा अजितदादांचा फंडा आता लपून राहिलेला नाही. कार्यकर्ता सक्षम होण्याचे दिवस केव्हा येतात? जेव्हा त्यांचा साहेब सत्तेत वाटेकरी असतो. ही संधी आता मनसेकडे चालून आली होती आणि ती चालून आल्यानं अनेक कार्यकर्ते मोहरून गेले होते. त्यांच्या मनात हीच आस होती की राजसाहेबांनी आज शिवतीर्थावरून युतीची आणि थेट सत्तेत सहभागाची घोषणा करावी, पण तसं झालं नाही. आता तुम्हाला वाटेल की कार्यकर्त्यांच्या या भावना राज ठाकरेंपर्यंत पोहोचतच नाहीत की काय, तर तसं नाहीये, पोहोचतात, पण लगेच त्या भावनांवर अंमल करून युतीत सहभाग घ्यायचा की पक्षाच्या भवितव्याचा विचार करायचा, तर या द्विधेत raj thackeray अडकलेले असणार असं किमान मला तरी वाटतंय. मागच्या अडीच वर्षात शिंदे फडणवीस सातत्यानं राज ठाकरेंना भेटत होते. अधेमध्ये raj thackeray मंत्रालयात किंवा सागर वर्षा अशा भेटी देत होते, त्यांच्या जिव्हाळ्याची काही निवेदनं देऊन येत होते, लोकांची कामं करत होते आणि ती कामं आपण बघितली चटकन होताना दिसत होती. या भेटींदरम्यान त्यांच्यात काय फक्त शेळोप्याच्या गप्पा होत असतील काय, कसं वातावरण आहे, ऊन जरा कडक वाटतंय ना आता, पाऊस कमीच पडला यावेळेला, तर तसं नाहीये. देवेंद्रजी तर मुद्द्याचं बोलणं आणि मुद्द्याचं काढून घेणं यात वाकबकार आहेत. मग युतीची जागा वाटपाची चर्चा यापूर्वी यांच्यामध्ये झालीच नसेल कशावरून? मित्रांनो, मागच्या वीस दिवसात ज्या उलटसुलट चर्चा झडत होत्या त्यावर मी एकही व्हिडिओ केला नव्हता, कारण मला आतून काही इनपुट्स होते नेमकं काय घडलंय. आता महायुतीला गरज आहे तर मनसेकडून काही अवास्तव मागण्या होणं स्वाभाविकच होतं. जोवर हे दोघेच होते युतीत तोवर मनसेसाठी बराच अवकाश होता, व्हॅक्यूम होता. पण अजितदादांच्या येण्यानं प्रत्यक्ष जागा वाटप अडचणीचं होऊन बसलं होतं. त्यातूनही दक्षिण मुंबई हा पर्याय आजही मनसेसाठी उपलब्ध आहे असं कळतंय.
पण मनसेला अजून एक ऑफर दिली गेली होती, ती म्हणजे या लोकसभेनंतर लगेच म्हणजे जून किंवा जुलै महिन्यात काही विधान परिषदेच्या जागा रिक्त होत आहेत. यातल्या दोन किंवा तीन जागांची आणि राज्यसभेच्या एका जागेची ऑफर शिंदे आणि फडणवीसांनी ठाकरेंना आधीच दिली होती, पण त्यावर काही जुळत नव्हतं. महायुतीतील उबाठांच्या सहानुभूती कार्डला छेद देण्यासाठी दुसरं ठाकरे कार्ड हवंच होतं या लोकांना. हे कार्ड निव्वळ लोकसभाच नाही तर आगामी विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुकांसाठीही अत्यावश्यक ठरणार आहे. पण मनसेशी आता काही जुळत नाही अशा टप्प्यावर ह्या सगळ्या वाटाघाटी येऊन ठेपल्या होत्या आणि त्या टप्प्यावर आलेले मग महाराष्ट्रातले नेते आता आपल्या कोशात गेले होते, काही होत नाही. देवेंद्रजींनी मागे एकदा सांगितलं होतं की आता एन सी पी सोबत म्हणजे एन सी पी पण सोबत आली आमच्या, तेव्हा मनसेला सोबत घेणं किंवा त्यांच्याशी युती करणं अशक्य वाटतंय. मग बंद पडलेला हा विषय, बंद पडलेल्या या वाटाघाटी पुन्हा सुरू कशा झाल्या? ऑफर ऑफर खेळत निर्माण झालेला तिढा सुटत तर नव्हता, मग पुढे असं काय घडलं? या तिढ्यावर उपाय कसा निघाला? तर सरतेशेवटी एकच उपाय निघाला, तो म्हणजे दिल्ली. महाराष्ट्रातल्या युत्या आघाड्यांबद्दलचे सर्वाधिकार देवेंद्र फडणवीस आणि काही अंशी एकनाथ शिंदेकडे असताना भाजपा केंद्रीय सरचिटणीस विनोद तावडेंच्या मार्फत राज ठाकरेंची भेट amit shah घडवून आणली गेली, ज्यात महाराष्ट्रातलं नेतृत्व सहभागी नव्हतं. आता amit शहांकडे एक घाव दोन तुकडे हाच खाक्या चालतो म्हटल्यावर त्यांनी राज ठाकरेंना सारे पर्याय समजावून सांगितले असणार. पण आता एखाद्या लोकसभा जागेसाठी कशाला एवढं ताणून धरायचं, म्हणून पुढच्या काही आश्वासनांवर raj thackeray बिनशर्त पाठिंब्याला तयार झालेले आहेत. पण मरगळलेल्या कार्यकर्त्यांना फक्त सत्तेतला वाटाच हवा असतो असं नाही, तर निवडणुकीच्या ज्या सगळ्या धामधुमीमध्ये आपल्या पक्षाच्या उमेदवाराचा घरोघरी जाऊन प्रचारही करायचा असतो. त्याला तो महिनाभरातला धिंगाणा, तो मिनटा मिनटाचा थरार, ती रात्रीची जागरणं, पावभाजी, चहा, सिगारेटचे झुरके, हे सगळं सगळं हवं असतं. कार्यकर्त्याच्या हाताला काम मिळतं आणि मेंदूला चालना मिळते. बिनकामाचे सैनिक आणि म्यान करून ठेवलेला तलवारी या दोघांनाही काल परतवे गंज लागतो. विधानसभेला जर मनसैनिकांना ॲक्टिवेट करायचं होतं तर या खेपेला किमान पाच जागा लोकसभेच्या लढणं म्हणजे पाच गुणिले सहा म्हणजे तीस विधानसभा मतदारसंघात आपला गवगवा करणं झालंच. रेल्वे इंजिन ही निशाणी जी राजसाहेबांच्या भाषेत त्यांनी मिळवलेली आहे, आयती आलेली नाही आहे, ते रेल्वे इंजिन घराघरात पोचवता आलं असतं. पण कदाचित आता काही नाही, आधी बिनशर्त पाठिंबा द्या आणि लोकसभेला आमचं पंचेचाळीस प्लसचं स्वप्न साकार करायला मदत करा, नंतर तुमचा यथोचित सन्मान राखला जाईल, अशा टाईपचं काहीतरी amit shah बोलले असणार एवढं निश्चित आहे. आता हे नेमकं असंच झालंय असा माझा दावा नाही, कारण तिथे फक्त राजसाहेब आणि amit शहाच होते. अमित ठाकरे हे फक्त पुष्पगुच्छ देताना फोटोसाठी तिथं हजर होते.
पण भाजपाच्या शीर्षस्थ नेतृत्वाची सध्याची कार्यपद्धती पाहता हे असंच काहीसं झालं असणार यात वाद नाही. पण यामुळे पूर्वलक्षी प्रभावानं मनसेचं नुकसानच झालेलं आहे. आता जून किंवा जुलैमध्ये होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीत मनसेला किती जागा दिल्या जातील, राज्यसभेवर मनसेकडून कोणाला पाठवलं जाईल, हे सगळं भविष्यातलं स्वप्न आहे. राज ठाकरेंनी या विधान परिषद आणि राज्यसभेचा उल्लेख त्यांच्या भाषणात केला देखील, पण तो आकडा फिक्स नसल्यानं त्यांनी यावर काहीच ठोस असं भाष्य केलेलं नाही. आपल्या दिल्ली भेटीची तुलनाही त्यांनी नकळतपणे एकोणीसशे ऐंशी सालच्या इंदिराजी आणि बाळासाहेबांच्या भेटीशी करून टाकली. आपण ज्याच्याकडून अपेक्षा ठेवतो त्याच्याकडून अपेक्षाभंग झाला तर त्याच्यावर रागावतोच की. या अशा विधानांमधून त्यांनी आपल्या त्या लावरे तो व्हिडिओ चॅप्टरला कायमची मुठमाती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण भाजपातले काही अतिउत्साही लोक अद्याप त्या ट्रॉमातून बाहेर पडू इच्छितच नाहीत. असो, शिवसेनेचं प्रमुखपद यावरही राजसाहेब मार्मिक बोलले. ते हवं असतं तर केव्हाच घेतलं असतं. मी फक्त बाळासाहेबांच्या अंडर काम करू शकतो, इतरांच्या नाही. पण तरीही एकाला दिली होती संधी, पण त्याला काय जमलं नाही. या सगळ्या वाक्यांना अपेक्षित टाळ्या पडल्या नाहीत. पण raj thackeray हे एक वेगळंच रसायन आहे, म्हणूनच मराठी माणसाला त्यांच्याकडून बऱ्याच अपेक्षा आहेत, हे पुन्हा पटलं एकदा. आता बिनशर्त पाठिंबा सरळ सरळ कसा जाहीर करायचा, तर त्यासाठी त्यांनी आधी व्यवस्थित पीच तयार करून घेतलं. काल सकाळी देवेंद्रजींनी जे सूचक विधान केलं होतं ना की राज ठाकरेंनी मोदींसाठी महायुतीला पाठिंबा द्यावा, त्यातच या दिल जमाईचा सॉफ्ट सिग्नल लपला होता. संध्याकाळी raj thackeray मोदींच्या नावाला पाठिंबा देणार असं निश्चित वाटत होतं. आणि तसं असताना त्यांनी आधी स्वाभिमानी राग आलापत बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या वाटेनेच आपण चाललोय हे दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यात त्यांचं बहुतांश भाषण खर्ची पडलं. शेवटाला बिनशर्त पाठिंबा, पण तुम्ही विधानसभेच्या तयारीला लागा असं सांगणं हा मनसैनिकांचा भ्रमनिरास होता. तर हे मी तुम्हाला सांगायला नकोच आहे. आता पुढे काय, तर इथं असंच दिसतंय की आले दिल्लीवाल्यांच्या मना तिथं दादरवाल्यांचं काही चालेना. गंमत केली हो, राग येईल नाही तर मनसैनिकांना. जे होतं ते चांगल्यासाठीच असं म्हणून मनसैनिकांनी कामाला लागावं. त्यांचा उमेदवार नसला तर काय झालं, युतीतला चौथा भिडू म्हणून किमान विधानसभेच्या प्रचार कार्याची रंगीत तालीम करून घ्यायला काय हरकत आहे, नाही का? एकंदर कालच्या सभेतलं वातावरण पाहता दिल्लीचं डॉमिनन्स, राज ठाकरेंचा सावध पवित्रा आणि मनसैनिकांची निराशा हे एवढंच हाती लागले. तुम्हाला काय वाटतं, माझं निरीक्षण बरोबर आहे की चुकलंय, की अजून कोणत्या समीकरणांचीही नांदी होती? कमेंट्स करून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.